साताऱ्यातील धरणांची पाणी पातळी अक्षरशः तुडुंब भरली आहे. पावसाच्या तडाख्याने जिल्ह्यातील प्रमुख धरणामध्ये 99 ते 100% पाणीसाठा झाला असून प्रशासन पूर्ण सतर्क आहे. सातारा जिल्हा पूर नियंत्रण अहवालानुसार शनिवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची आकडेवारी धक्कादायक आणि महत्त्वाची ठरते. कोयना धरणात तब्बल 104.94 TMC साठा असून पातळी 99.7% इतकी झाली आहे. कोयनेतून 2100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विजेचे उत्पादन सुरळीत सुरू असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धोम धरण आणि बलकवडी दोन्हीही धरण 100% भरले आहेत. धोम धरणातून तब्बल 3136 क्युसेक विसर्ग सुरू असून वाहतूक आणि नदीकाठच्या वस्तीला प्रशासनाने सावधगिरीचे आदेश दिलेत. कराडजवळील कण्हेर धरणही 100% भरलं आहे. सध्या 4758 क्युसेक विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या भागात पाण्याचा धोका वाढू नये याकरिता सतत निरीक्षण ठेवले जात आहे. साताऱ्याच्या पाणी पुरवठ्याची जीवनवाहिनी मानलं जाणारं उरमोडी धरण 99.9% भरलं आहे, तर तारळी धरणही 100% क्षमतेवर पोचलं आहे. जिल्ह्यातील एकूण 157.49 TMC क्षमतेच्या धरणापैकी तब्बल 98.79 पाणीसाठा झाला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी धरणांचा साठा स्थिर असला तरी पावसामुळे विसर्ग वाढत असल्याने नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. साताऱ्याच्या धरणामध्ये विक्रमी पाणी असून पावसाचा जोर कायम आहे. पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा असल्याने पूरस्थिती टाळण्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. नागरिकांनी अफवावर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोर पालन करावं असं कळवण्यात आलं आहे.